नमस्कार. हॉटेलसारखं जेवण खायची इच्छा होती आज माझ्या घरच्या मंडळींची, तर सीझनल भाजीपासूनच काहीतरी बनवावं असं मी ठरवलं आणि सामानाची लिस्ट लिहून नवऱ्याजवळ दिली. थोड्याच वेळात नवऱ्याने सर्व सामान आणून दिलं. आता भाजीची आपण सुरुवात करूया. तर प्रथम आपण कढईमध्ये दोन ते तीन पळ्या तेल घालायचं आणि एक छोटा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं जरा फुललं की मग त्याच्यामध्ये दोन कांदे बारीक चिरून घालायचे. कांदा आपल्याला मिनिटभरच परतायचा आहे. थोडासा गुलाबी झाला की त्याच्यानंतर आपण त्यात पाच सहा काजू, पाच सहा लसूण पाकळ्या, एक इंच आलं आणि दोन तीन हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. आता हे घातलेले मसालेसुद्धा मिनिटभरच परतायचे आणि त्यानंतर आपण त्यात एक टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे. इथे तुम्ही टोमॅटो एक ऐवजी दोनसुद्धा घालू शकता तुम्हाला आवडत असेल तर. आणि जर गावरान टोमॅटो मिळाला ना तर तो टाका, त्याच्याने चव खूप छान येते. तो थोडासा टोमॅटो मऊ पडला ना की त्याच्यानंतर एक चमचा खसखस घालायची आणि दोन मिनटं ती परतून घ्यायची. आता हा मसाला छान परतून झाला की गार करायला ठेवायचा. मसाला थोडा कोमट झाला की मग मिक्सरच्या भांड्यात घालायचा. त्याच्याबरोबर थोडीशी कोथिंबीर घालायची, थोडंसं पाणी टाकायचं आणि छान स्मूथ अशी पेस्ट त्याची तयार करून ठेवायची आहे. आत्ता बाजारात ताजा टवटवीत भोपळा मिळायला लागला आहे, लाल भोपळा. तर इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे पावशेर भोपळा घेतला आहे. आणि भोपळा घेताना ना खूप केशरी किंवा पिकलेला भोपळा घ्यायचा नाही, थोडा कच्चा भोपळा घ्यायचा आणि तो असा त्याचा पाठीकडचा भाग काढून घ्यायचा आणि किसणीवर असा छान किसून घ्यायचा आहे. आता रेसिपी बघताना तुम्हाला जर असं वाटलं की यात हा पदार्थ घातला तर आणखीन ही भाजी चविष्ट होऊ शकते, तर तुमचे असे काही सजेशन असतील तर ते सुद्धा मला तुम्ही सुचवा कमेंट बॉक्समध्ये. आता इथं आपण पूर्ण भोपळा किसून घेतला आहे. आता इथे तुम्ही ना भोपळ्याचं म्हणजे पिळून त्याचा रस बाजूला करू शकता, म्हणजे पिळून घ्यायचा थोडासा. मी भोपळा न पिळताच बनवलेला आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण मसाले घालूया. तर त्यासाठी एक छोटा चमचा ओवा घातला आहे, दोन चमचे भाजलेलं तीळ, एक छोटा चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा घातला आहे. याऐवजी तुम्ही फक्त लाल तिखटसुद्धा यात घालू शकता. त्यानंतर प्रत्येकी एक छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, एक छोटा चमचा हळद आणि एक छोटा चमचा धणे पावडर घातले आहे. चवीपुरतं मीठ घालायचं, एक चमचा कसुरी मेथी घालायची, थोडीशी भाजून घेतली होती मेथी. आणि त्याच्यानंतर दोन चमचे लिंबाचा रस घालायचा आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर त्यात लागेल तसं आपण थोडं थोडं बेसनपीठ घालत जायचं आहे. तर इथे मी आधी दोन मोठे चमचे बेसनपीठ घातलं आहे. गरज वाटल्यास नंतर आपण आणखीन थोडंसं बेसनपीठ त्यात घालायचं आहे. इथे बेसनपीठ खूप जास्त घालायचं नाही, अगदी थोडं थोडं करून घालत जायचं आहे. कारण हे जर खूप खूप जास्त तुम्ही घट्ट करून टाकलं ना पीठ तर कोफ्ता खूप कडक होतील आणि मग ते खाताना चांगले लागणार नाही, आतून असे कच्चे जसे लागतात मग ते. त्यासाठी पीठ थोडं कमीच ठेवा याच्यामध्ये.
आता त्याला असा गोल किंवा असा लांबट आकार देऊन ठेवायचा. हे आपले कोफ्ते तयार आहेत. आता हे आपण गरम तेलामध्ये छान भजी जशी तळून घेतो तसे आपण तळून घ्यायचे आहे. पण तळताना गॅस मिडियम ठेवायचा, म्हणजे आतपर्यंत ते चांगले शिजतील, म्हणजे खाताना आपल्याला भाजीमध्ये ते कच्चे लागणार नाही. आपण नेहमी की नाही घरी जेव्हा भाजी बनवतो ना तेव्हा ती आपली भाजी आणि हॉटेलसारखी भाजी दोन्ही भाजींचं कंपॅरिझन करून बघतो. म्हणजे आपल्याला ना स्वतःवरच विश्वास नाही की काय असं होऊन जातं. पण तसं करायचं नाही. आपण आपल्या पद्धतीने ती भाजी बनवलेली असते, त्यामुळे त्याची चव आणखीन चांगली असते. आणि हॉटेलच्या भाजीमध्ये की नाही त्यांनी टेस्ट मेकर पावडर वापरलेले असतात, त्यामुळे त्याची चव थोडी वेगळीच असणार आपल्या भाजीपेक्षा. तर आपण आपल्यावर स्वतःवर विश्वास ठेवायचा. आता हे आपले कोफ्ते तळून झाले की ते बाजूला काढून घ्यायचे. त्याच्यानंतर इथे मी गॅस चालू केलेला नाही आहे, कढईत फक्त तेल घातलं आहे आणि मसाले मी घालते आहे. तर त्यामध्ये आपण एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा किचन किंग मसाला, एक चमचा धणे पावडर आणि एक छोटा चमचा हळद घातली आहे आणि मग गॅस चालू केला आहे. आधीच जर गरम तेलात आपण हे मसाले घातले ना तर ते जळतात आणि मग ते भाजीमध्ये त्याची जळलेली ती चव येते, ते चांगलं लागत नाही. त्यासाठी थंड तेलातच आधी हे सुके मसाले टाकायचे, त्यानंतर गॅस चालू करायचा आहे. किंवा पाण्यात घोळवून ठेवले हे मसाले तरीसुद्धा तसंही तुम्ही टाकू शकता. त्यानंतर जे वाटण करून ठेवलेला मसाला होता आपला तो त्याच्यात घातला आणि दोन तीन मिनटं तो असा शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे मसाला ना छान शिजतो आणि रवाळ होतो बघा, आणि स्मूद अशी पेस्ट असल्यामुळे ना त्याला चांगलं तेलसुद्धा सुटतं. आता मसाल्यातून तेल वर यायला लागलं की त्याच्यानंतर आपण गरम पाणी त्याच्यामध्ये घालायचं आणि याला छान व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे. आपल्याला जेवढी पातळ भाजी हवी आहे तेवढी आपण ती करून घ्यायची पाणी घालून. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं, थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि याला छान अशी दणदणीत उकळी येऊ द्यायची. चांगली भाजी शिजू द्यायची, छान मसाला उकळू द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये कोफ्ता टाकायचा आणि दोनच मिनटं तो उकळून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ शिजवत बसायचा नाही, कारण भाजी आपली गरम असल्यामुळे ना आणि कोफ्ताही खूप छान मऊ आहे, त्यामुळे तो पटकन रस शोषून घेतो आणि मस्त रसरशीत असा कोफ्ता तयार होतो आपला. आता याच्यामध्ये ना तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर दुधावरची सायसुद्धा घालू शकता किंवा मग बटरसुद्धा वरून घालू शकता. दुधावरची साय घातल्यामुळे ना भाजीला खूप छान चव येते, अगदी क्रीमी भाजी लागते. आता इथे मी भाजी वाढून घेतली आणि वरून थोडीशी दुधावरची साय घातली आहे. आता भाताबरोबर किंवा चपातीबरोबर, फुलक्याबरोबर ही भोपळ्याच्या कोफ्त्याची भाजी तुम्ही एन्जॉय करू शकता. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना रेसिपी शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.